सरकारी कार्यालयात घुसून भर दिवसा तलाठ्याची हत्या, डोळ्यात मिरची पूड फेकून केला चाकू हल्ला. गेल्या काही दिवसापासून गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होत असताना दिसत आहे. त्यात भर दिवसा हल्ला होण्याचे प्रमाणही जास्त असल्याचे पाहायला मिळत असताना हिंगोलीत सरकारी कार्यालयात घुसून एका तलाठ्याची हत्या करण्यात आली. या हल्लेखोराने तलाठ्याच्या डोळ्यात मिरची पूड टाकून चाकू हल्ला करून खून केला. संतोष पवार वय 36 असे हत्या झालेल्या तलाठ्याचे नाव आहे. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील आडगावमध्ये ही घटना घडली. येथील तलाठी कार्यालयात प्रलंबित शेती कामानिमित्त आलेल्या एकाने तलाठ्याच्या डोळ्यात मिरची पूड फेकून चाकू हल्ला केला. शेतीचा फेरफार प्रलंबित असल्याच्या रागातून ही घटना घडल्याचे प्राथमिक तपासात समोर आल्याचे पोलिसांनी सांगितले. यात गंभीर जखमी झालेल्या तलाठ्याचा परभणीकडे उपचारासाठी नेत असताना वाटेतच मृत्यू झाला. ही खळबळजनक घटना बुधवारी दुपारी 1च्या सुमारास घडली. वसमत तालुक्यातील आडगाव रंजे येथे दुपारी 1च्या सुमारास तलाठी पवार हे सध्या कार्यालयात काम करत बसले होते. तेथे बोरी सावंत येथील एकजण त्यांच्याकडे प्रलंबित शेतीच्या कामासाठी आले होते. तलाठी व त्यांच्यात बाचाबाची झाली. तलाठी पवार यांच्या डोळ्यात मिरचीपूड फेकत त्यांच्यावर धारदार चाकूने वार केले. तलाठी कार्यालयात काय प्रकार घडला हे कळताच नागरिकांनी धाव घेतली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेले तलाठी संतोष पवार यांना उपचारासाठी परभणीकडे हलवण्यात येत होते, परंतु त्यांचा वाटेतच मृत्यू झाला.